मित्रांनो आपल्याला हे बघा एवढे बांगडे फक्त मिळालेत आणि इथे मुन्नाला माकुल मिळाली बघा. आता जस्ट मिळाली, जस्ट शूटिंग चालू केली आणि एक छोटीशी हे बघा माकुल मिळाली. तर मित्रांनो पुन्हा एकदा आपण आलोय खूप खोल समुद्रामध्ये आणि आज पण होणार आहे सुरमईची मासेमारी. मित्रांनो आपण गेले 6 ते 7 दिवस बघतोय, चांगला रिस्पॉन्स तुमचा येतोय, त्याबद्दल तुमचे खरोखरच मनापासून आभार मानतो व्हिडिओच्या सुरुवातीला. कारण मित्रांनो तुम्ही जे सबस्क्राईब करता, तुम्ही जे लाईक करता, तुम्ही जे कमेंट करता ना, त्याच्यातनं मला काहीतरी शिकायला मिळतं आणि थोडीशी एनर्जी येते अंगामध्ये की अजून काहीतरी वेगळं करायला पाहिजे, अजून काहीतरी वेगळं दाखवायला पाहिजे. आणि तोच प्रयत्न माझा यावर्षीचा असेल. आता मित्रांनो सुरुवातीचे फक्त 15 दिवस झालेले आहेत आणि पूर्ण आपल्याकडे मे महिन्यापर्यंत आता फिशिंग चालणारच आहे. त्याच्यामुळे कुठेही पॉज नसणाऱ्यामध्ये कुठेही तुम्हाला असं वाटणार नाही की बाबा हा आता व्हिडिओ येत नाही आहेत असा विषय नसणार आहे. या कंटिन्युअस यावर्षी तर ठरवून ठेवलेलं आहे की यावर्षी कंटिन्यू धंदा करायचा आहे म्हणजे आहे. 2 दिवस 3 दिवस समुद्रामध्ये राहणार आहोत कंटिन्युअसली, जेवण असणार आहे बोटीवरती, बाकी सगळ्या गोष्टी बोटीवरती असणार आहेत. तर नक्कीच व्हिडिओमध्ये पुढे पुढे जसं आपण जाऊ ना तशी तशी मजा वाढत जाणार आहे. तर नक्कीच आज आपले प्रयत्न असतील की जास्तीत जास्त सुरमई कॅच करण्याचे. बघा आज थोडंसं ना धुकं असं पडलंय बघा. आजूबाजूला जर बोटी बघितल्या ना तर आजूबाजूच्या बोटी पण जवळ असूनही दिसत नाही आहेत, कारण आम्हाला येताना त्यांना अंतर टाकून थोडंसं आलो तर आता कुठे म्हणजे असं एकही बोट दिसत नाही. तसंच आता बाहेरून बोट चालली आहे ती पण धुक्यामुळे दिसत नाही आहे. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला चालू करूया. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक्सप्रेसच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो आजचा व्हिडिओ पण तुफानी होणार आहे, तुफानी म्हणजे एकदम भारी होणार आहे. तर नक्कीच जे नवीन आलेत ना सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येणार आहेत. आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नोटिफिकेशन लगेच तुम्हाला येईल. चला सगळ्यांनी लाईक करा आणि मित्रांमध्ये शेअर करा आणि परत परत सांगतो सबस्क्राईब करा आणि चांगले चांगले कमेंट यायला पाहिजेत. चला व्हिडिओला चालू करूया. ती संपूर्ण जाळी मारून झालेली आहेत आणि थोडासा सायलेन्सर जो आहे ना आपल्या बोटीचा तो काल हलत होता थोडा थोडा, तर त्याला पप्पांनी ब्रॅकेट आणली, तर ते ब्रॅकेट पहिल्यांदा फिट करून घेणार आहोत आणि दाखवतो नंतर कशा प्रकारे काय मॅनेजमेंट केलं आहे सायलेन्सरचं ते. ठीक आहे. तर मित्रांनो हा जो सायलेन्सर आहे ना तो या टाकीला टेकत होता बघा, इथे थोडासा घासला आहे आणि त्याच्यानंतर आम्हाला थोडंसं रात्री बघितलं तर इथे थोडंसं डॅमेज झालं आहे. तर त्यासाठी एक आयडिया लावली पप्पांनी. घराचे पन्हळ असतात ना त्याला लावायचे ते अँगल असतात बघा, तो घरून घेऊन आले होते आणि तो आता बघा सुरीने ठोकला. हातोडी बोटमध्ये होती, या कप्प्यामध्ये आमचं सगळं सामान असतं. तर हातोडी पण कोणतरी माझ्यामध्ये रात्रीचे असतात कोणतरी असे, म्हणजे आम्ही जेव्हा नसतो तेव्हा कोणीतरी इमर्जन्सीसाठी घेतली असेल, ते ठेवली नसेल परत. तर काल रात्री आम्ही या खरतनीच्या साहाय्याने बांधला होता त्या साईडला प्रेस करून असं.
गरज नाही.
मित्रांनो, मगाशी सांगत होतो बोटचा कुठेतरी आवाज येतो आहे, तर ही ती बोट आहे, कार्गो बोट आहे. आता मी तुम्हाला कमी झूम करून दाखवतो, आता थोडासा वाढवतो झूम. बघा, खूप मोठी बोट आहे आणि ही जर जाळ्यांवर गेली ना तर जाळ्यांचे तुकडे करते मात्र. तशी बोट आहे खूप लांब, म्हणजे आपल्या जाळ्यांना काय तसा अडथळा निर्माण होणार नाही. कारण आमचे दोन्ही बावटे जसे आहेत ते सबसेल दिसत आहेत एकदम क्लिअरली. आणि बघा आता एकदम नाळी समोर आली. मित्रांनो, आपली ना जाळी इथे समोर दोन सिग्नल लाईट आहेत आणि आम्हाला थोडंसं टेन्शन होतं की आमच्या जाळ्यांवरून जाते की काय, असं म्हणजे अंदाज. आणि बघा किती जवळ आहे बोट. व्हिडिओमध्ये थोडीशी लहान दिसते, पण हे बघा थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवतो म्हणजे बघता येईल. एवढी मोठी बोट आहे मित्रांनो, कार्गो बोट आहे. माझ्या मते गोवा, मुंबई गोवा असू शकते, जी माल वाहतूक वगैरे करतात ना त्या टाईपची बोट आहे. आणि त्याच्यासमोर ना मित्रांनो, त्याच्यासमोर काहीतरी असं बाहेर असं म्हणजे नाळीच्या बाजूने ना काहीतरी असं बाहेर आलेलं आहे बघा. माझ्या मते बर्फ वगैरे ठोकण्यासाठी म्हणजे आला जर वाटेमध्ये ना तर तो उडवण्यासाठी वगैरे असू शकते, अशा प्रकारची बोट आहे. तर मित्रांनो, संध्याकाळचे जवळपास 7:15 7:30 होत आलेत आणि वातावरण बघा कसं झालं आहे. थोडंसं थंड वातावरण आहे आणि आम्ही इथे जेवणाची वेळ आमची पण झालेली आहे. तर आज व्हेज जेवण आहे मित्रांनो, आज संकष्टी आहे, त्याच्यामुळे आज वाटाण्याची उसळ, डाळ, पापांसाठी भात आणि आमच्यासाठी चपात्या. चला सगळेजण जेवायला या. आज थोडंसं थंड वातावरण आहे, पप्पांनी गरम टोपी घातली आणि दोन स्वेटर घातली बघा. चला सगळ्यांना जेवायला या. त्यानंतर आपला थोडासा रेस्ट टाईम असेल आणि त्यानंतर मग रोजच्याप्रमाणे जाळी ओढणार आहोत. तर मित्रांनो, फायनली जाळी वडायची वेळ झाली आणि रात्रीचे 12:30 वाजलेले आहेत. तर हे बघा बाकीचे ना बोटी आता आवाज यायला लागले थोडा थोडा की घरी जातानाचा, पण काही बोटी दिसत पण नाही. त्या ज्या आहेत ना सगळे ते ट्रॉलरवाले आहेत बघा, छोट्या बोटी ऑलरेडी निघून गेल्यात. तर आम्ही थोडी लेट होतो आणि बघूया काय मिळतं ते. चला व्हिडिओ कंटिन्युअसली पहा, आता तुम्हाला मासे बघायला मिळणार आहेत. ठीक आहे, तर कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जवळपास 12:30 वाजता जाळी ओढायला घेतली होती, सुरुवात केली होती आणि आता आमची अर्धी जाळी ओढून झालेली आहे आणि अर्ध्या जाळ्यांवरती आपल्याला काय काय मिळालं हे पण दाखवणार आहे. तर काल मी तुम्हाला मित्रांनो एक गोष्ट बोललो होतो की Devmasa आहे आणि Devmasa कधीही कोणालाही कितीही मासे देऊ शकतो, म्हणूनच कदाचित त्याला Devmasa म्हटलं जातं. तर तुम्हाला एकदा दाखवतो आपल्याला काय मिळालं आहे. कधी कधी काय होतं की Devmasa जेव्हा येतो ना तेव्हा काहीच मिळत नाही आणि कधीतरी खूप मासे मिळतात. तर असंही होतं, दोन्ही बाजू आहेत नाण्याला, दोन बाजू असतात, लक्षात ठेवा, एक चांगली एक वाईट. दुसरी दोन्ही बाजू तुम्हाला दाखवतो आता कसं म्हणजे आपल्याला काय मिळालं ते. मित्रांनो, आपल्याला हे बघा एवढे बांगडे फक्त मिळालेत आणि इथे मुन्नाला माकुल मिळाली बघा, आता जस्ट मिळाली, जस्ट शूटिंग चालू केली आणि एक छोटीशी हे बघा माकुल मिळाली. तर मुन्ना इथे माकुल गरवतोय, थांबूया थोडा वेळ, काय मिळतं ते बघूया. ते बघा हात ना असं थोडा थोड्या वेळाने हलवायचा, म्हणजे ते अट्रॅक्ट होते माकुल आणि आपल्याला मिळत असते. बघाशी 2-3 माकुल आम्हाला दिसत होत्या म्हणून त्याने गरी टाकली ॲक्च्युली. तोपर्यंत तुम्हाला दाखवतो, काल आपल्याला एक खेकडा भेटला होता आणि त्याला घरी न्यायला विसरलो, तो इथेच आहे परवाच्या दिवशीपासून. आणि बघा मित्रांनो, याला ना आमच्या इथे पुतळी काप असं म्हणतात, पुतळी काप. तर तुमच्याकडे काय म्हणतात ना हे मला कमेंट करून नक्की सांगा, ठीक आहे. तर 1-2 मिनटं वाट बघूया की मुन्नाला काय मिळते, माकुल मिळते का. म्हणजे तुम्हाला लाईव्ह पण बघता येईल माकुलची फिशिंग कशी केली जाते. याच्या अगोदर खूप व्हिडिओ झालेले आहेत मित्रांनो, आपण बनवलेत ह्याच्या अगोदर पण. पण आता बघूया काय मिळतंय. पण काल या सिरीजला मासे भेटले आणि आज नाही, असं का?
देवमाशामुळे.
नक्की, कारण काल हीच लाईन होती आपली आणि काल आपल्याला मासे भेटलेले.
हे धावणे तसं राहतात या मासे ना.
हो मित्रांनो, ते पण पप्पांचं बरोबर आहे की जिकडे मासा पाठलाग करेल त्या दिशेला मासा धावणार आणि त्याच्यामध्ये जर कोणाची जाळी आली मग त्याला ते सगळे मासे मिळतात, असं पण असतं. आणि काल पप्पा या लाईनला जेवढे होते सगळ्यांनाच भेटले होते ना साधारण, म्हणजे 12 15 12 15 15 7 8 6 असे 4.
असे म्हणजे अगदीच कोणाला काही असा रिपोर्ट हे नव्हता असं नव्हतं, पण सगळ्यांना भेटले होते मासे काल. पण आज थोडासा हे बघा, अजूनपर्यंत काय मोठा मासा आलेला नाही आहे. पण तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की शेवटच्या जाळांवरती काय ना काहीतरी चमत्कार होतो आणि नक्कीच बघूया आता पुढे जाऊन आपल्याला पण अपेक्षा असतील त्या जाळ्यांवरती की तिकडे जाऊन काय काय मिळेल. मित्रांनो, थोडा वेळ आपली रेस्ट झालेली आहे आणि आपण आता थोड्या वेळात जाळी ओढायला घेणार आहोत. आणि हे बघा, जाळी ओढायला घेणार म्हटल्यानंतर मुन्नाला माकुल भेटली. हो कटल. <laughs> मला वाटलं माकुल आहे, पण हा बघा हा छोटासा कटल भेटलाय. याला पण अजून काहीतरी म्हणतात, काहीतरी म्हणतात नाही का, बेबो, बेबो म्हणतात, बेबो.
बेबो.
तुमच्याकडे काय म्हणतात मग ते पण मला कमेंट करा. मित्रांनो, रात्रीचे 2:30 वाजलेले आहेत आणि आमची सगळी जाळी ओढून झालेली आहेत आणि मधल्या पिरियडमध्ये थांबलो नाही तर, कारण की कंटिन्युअसली आम्ही जाळी ओढतो, कारण जेलीफिश येत होते. आज जवळपास 20-25 जेलीफिश आपल्या जाळ्यामध्ये आले आणि त्याच्यानंतर हाताला थोडीशी बघा खाज उठल्यासारखी होते आणि मुन्ना शिवेवरती होता, त्याच्यामुळे त्याच्या हाताला भरपूर उठत असेल, कारण मागे 4-5 दोर आले होते जेलीफिशचे. तर चला मासे एकदा दाखवतो काय काय मिळाले ते. चढ उतार चढ उतार चालूच आहे धंद्यामध्ये, आपण बघताय धंदा चालू केल्यापासून कधी कमी मिळतात कधी जास्त मिळतात. पण जेव्हा 7000 सबस्क्रायबर होतील ना त्या दिवशी तुम्हाला एक चांगला व्हिडिओ बघायला मिळेल, कारण गेल्या 2 दिवसांचे बघा व्हिडिओ मी अजिबात अपलोड केलेले नाही आहेत. ठीक आहे, मग त्यापैकी एक व्हिडिओ कुठला तरी तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल आणि त्यामध्ये काहीतरी सरप्राईज असेल, नवीन असेल आणि तुमचे पैसे सबस्क्राईब केल्याचे पैसे वसूल होतील 100%. नेटपॅक तुमचा वसूल होईल. चला एकदा तुम्हाला मासे दाखवतो मित्रांनो. हे बघा, आपल्याला एवढे बांगडे मिळालेत, जवळपास 50-60 असतील ना बाबा, एक टोफुलभरच्या वर असतील. आणि पुतळे कापी आहे बघा, मस्त. उद्या माझ्या मते याचीच कढी तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, हे बघा बांगडे बघा. आता उद्या बांगडे फ्राय असतील कदाचित आणि पुतळ्या कापीचं कढी असेल. तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा ना की या पुतळ्या कापीला तुमच्याकडे काय म्हणतात. प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात, प्रत्येक ठिकाणी वेगळं नाव आहे मित्रांनो. तर तुम्ही जर कमेंट कराल ना तर चांगली माहिती माझ्यापर्यंत पोहोचेल आणि नंतर मग पुढे मी सांगताना मग सगळ्या ठिकाणची माहिती सांगेन, म्हणजे या गावामध्ये हे नाव आहे. ठीक आहे. आणि मित्रांनो, पप्पा सांगतायत त्यांच्या माहितीनुसार त्यांचा अंदाज की जेव्हा पुतळे कापी मिळतात तेव्हा आजूबाजूच्या एरियामध्ये देवमासा असतो 100%.
आणि आवाज पण आला होता Devmasa ना मगाशी.
आणि मगाशी थोडासा या साईडला किनाऱ्याच्या बाजूला ना तिथे कुठेतरी असा आवाज आला, म्हणजे जो पाणी उडवतो ना वरती त्याचा.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असणाऱ्यांनी, मासेमारीची आवड असणाऱ्यांनी सगळ्यांनी सबस्क्राईब करा. माझे नवीन नवीन मासेमारीचे व्हिडिओ येतच राहतील. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.